दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भाने राज्य शासनाच्या माध्यमातून दीक्षाभूमीला पर्यटनाचा अ दर्जा देत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पुढाकार घेऊन त्याला निधी दिलेला आहे. परंतु चुकीच्या भ्रामक संकल्पनांवर आधारित चुकीच्या पद्धतीने काही कथित आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करत या विकासाला खीळ घालण्याचा व आंबेडकरी जनतेच्या भावनांना धक्का लावण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. अशा कृतीचा त्यांनी पुनर्विचार करावा आणि विकास वाटेवर निघालेल्या महाराष्ट्राला, या महाराष्ट्रातल्या दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, इंदू मिलचं परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक असेल, उत्तर नागपूरचं हॉस्पिटल असेल, doctor Babasaheb Ambedkar convention centre असेल, अशा विविधांगी अर्थानं राज्य शासनानं मागील देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये ज्या विकास योजना राबवलेल्या आहेत त्याला मदत करावी, त्याला साथ द्यावी, असं देखील आव्हान मी आपल्या माध्यमातून अशा चुकीच्या पद्धतीनं आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना, कथित नेत्यांना करत आहे.